मस्तपैकी देवाची देवपूजा केलेली आहे बघा. छान असे घट वगैरे पाना बसवलेले आहेत बघा. बघा किती सुंदर आहे बघा. मस्तपैकी पूजन केलेलं आहे. अशा प्रकारे घट आमच्या साईडला बसवतात आणि हे असे पानावरनी खाऊची पानं असतात ना, त्याच्यावरती देव असतात बघा. खूप सुंदर असं देवाचं हे बनवलेलं आहे.
वैभवी, कापूर आणि अक्षदा.
कापूर आणि अक्षदा घेऊन काय करायचंय? आरती.
आरती करायची आता.
हां, नवरात्रीचं महत्व सांगा की.
मला काही माहिती नाही रे एवढं.
हां, जेवढं माहिती आहे तेवढं सांगा.
अगं नाही लक्षात माझे का बसवते ते काय ते ऐकलं नाही ना. ऐक- नवरात्राचं नऊ दिवसाचा उपास,
हां. हां.
देव मंदिर धुयाचं, देव घासायचं, पानावर मांडायचं,
हां. हां. हां.
देवांची पूजा करायची.
हम्म.
आणि काय?
आणि आता तुम्ही काय काय करताय ते सगळं सांगा की.
हम्म. देव घासून देव मांडलं पानावर
तर हां.
आणि समया स्वच्छ केल्या, समया लावल्या, घट बसवला, माळ करून घातली.
समया स्वच्छ केल्या. हां. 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 घ घट ही तुम्हाला सांगायचं, ही कुठून आणली?
काय?
काय? हं.
रानातनं वा वावरी आणायची.
वावरी म्हणजे ही माती का? हां, काळी.
माती, हा हा, त्यात धान्य सात घालायची.
हां. हां. कुठले कुठले?
गहू, हरभरा, खपली, करडा, अं, ज्वारी, जवस आणि काय राहिलं?
हां. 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 जवस. हां. हां. झाले की सात?
सात सात झाली.
झाले का?
हा.
हां. बाजरी.
बाजरी.
हं.
सात धान्य घालायचं, ते भरायचं आणि त्याच्यावर घट ठेवायचा.
हां. हां.
पाच पानाची माळ बांधायची.
ही माळ दररोज घालायची का?
अं, फुलाची माळ रोज घालायची, पिवळ्या फुलाची.
हां. हां.
नऊ दिवसाच्या नऊ माळा घालायच्या, आरती करायची.
हां. होय, छान केले हो ही देव वगैरे मस्त स्वच्छ घासलेत बघा. मस्तच पितळाच्या.
अशी स्वच्छ घासायची असते ती देव.
हां, छान वाटतंय.
छानपैकी घासून मळवट बिळवट भरून देवी बसवायची अशी.
हां. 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 तुमची ही तयारी सकाळपासून चालू आहे ना?
हे सकाळी उठल्यापासून चालूच आहे.
हां. मस्त केलंय पण खूप छान असं देवघर झालेलं आहे.
छान झालं.
आणि आज काय पिवळा कलर आहे म्हणून पिवळी साडी पण घातली होय?
होय, पिवळी साडी घातली, देवीला साडी नेसवली पिवळी.
हां. हां.
पीस आणि क- हे आणखी वटी आपण
हां. पिवळी साडी घातली त्याचं काय महत्व आहे?
ते पिवळी साडी घालायची म्हणजे ते देवीला बी नेसवायची, आपण बी घालायची.
हां. हां.
आणि आ- आपल्यापाशी शक्ती आहे, तिची शक्ती आपल्यापाशी बी आहे.
हां.
आपण बी नऊ दिवस नटायचं, नऊ दिवस माळ हे घालायचं, साड्या घालायच्या प्रत्येक कलर वेगवेगळे असे कलर येतात, ते कलरची साडी नेसायची.
हां. हं. हां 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 हां
काय मला येत नाही एवढं लय म्हणून.
हां आलं की तरी, पण तुम्हाला जितकं येतं तेवढं आम्हाला पण येत नाही.
केलेलं आहे कसं तरी
हां, खूप छान केलंय, पण मन लावून केलंय सा. आणि तुम्हाला सांगायचं हम्म.
कुठलं बी बाई माझं मन लावूनच असतं, मला ते आबडधोबड आवडत नाही.
हम्म, हम्म.
दिवसाला देऊ का?